चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381. कोकणात रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेवर भाजप विरुद्ध ठाकरे गट अशी लढत होते. नारायण राणे, विनायक राऊत यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडताना दिसत आहेत. उद्धव ठाकरे ही भाजप राणेंवर बोलण्याची एकही संधी सोडत नाहीयेत. यावरून आता राणे राऊत आमने सामने आलेत. पाहुयात नेमकं काय घडलंय.
उद्धव ठाकरे म्हणजे लाज सोडलेला पोडगा व अक्कलशून्य माणूस. माननीय अमितजी शाह मातोश्रीवर जाऊन 5 वर्षे झाले तरी त्यावेळची घटनेबद्दल लोकांची दिशाभूल करण्याचे काम उद्धव ठाकरे करीत आहेत. माननीय अमितजी शाह यांनी उद्धव ठाकरेंचा प्रस्ताव मान्य केलाच नव्हता. माननीय अमितजी शाह यांनी अनेक वेळेला भाजपने शिवसेनेला 2.5 वर्षाची मान्यता दिली नव्हती हे खुलासा आहे. मुख्यमंत्री असूनही महाराष्ट्रातील जनतेसाठी काहीच न करू शकलेला असा अपयशी आणि महाराष्ट्राला मागे नेणारा हा मुख्यमंत्री होता. तोच चुकीचा जुना इतिहास सांगून अभद्र अपशब्द वापरणारा लाज लज्जा सोडलेला हा माणूस पोडगा आहे. सत्ता गेल्याने आणि डोळ्यासमोर 40 आमदार सोडून गेल्यामुळे हा माणूस अपयशाने व भविष्याच्या चिंतेने वैफल्यग्रस्त झाला आहे. भाजपने शिवसेना पक्ष माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना पक्ष निर्माण केला व देशभर पसरवला. या कार्ट्याने माणसाने साहेबांच्या नंतर काही वर्षात शिवसेना पक्ष संपवला. ते त्याला उत्तर देऊन टाक, कारण आमच्या देवेंद्रबद्दल ज्या भाषेत बोलला ना त्याला हे उत्तर आहे. सहसा हल्ली देत नव्हतो पण त्याचं कमी होत नाही. आता त्याला सांगता मी आता खासदारकी लढवतोय, तू आता येतोय इकडे ये आणि असे शब्द सिंधुदुर्गात बोलून दाखव. मग परत जायचा रस्ता कुठून जातो तो मी दाखवतो.
हे नाही चालत. आमचे नेते माननीय मोदीजी असो, माननीय अमित शहा असो, देवेंद्र फडणवीस असो, आमचे नेते तुझ्यासारखं सगळं सोडलं नाहीये. अहो 2.5 वर्ष मुख्यमंत्री 2 दिवस फक्त मंत्रालयात गेला, या कोकणाला काही दिलं नाही, एक योजना नाही, काय कामाचं? आंब्याचं झाड लावलं, खत घातलं, फवारणी केली, वाढत गेलं आणि आंबे लागले ना काय शेतकरी काय म्हणतो, काय कामाचं हे झाड, एवढी मेहनत केली आपण. तसं आम्ही म्हणतो नुसताच वाढला हो. महाराष्ट्राला काय दिलं, कोकणाला काय दिलं सांग ना.
या राणेंच्या इशाऱ्यावर तुमचं काय मत आहे?
नारायण राणेंच्या या असल्या फालतू इशाऱ्याला आम्ही कचऱ्याची टोपली दाखवतो. पण एक मात्र नारायण राणेंनी दाखवून दिलं की अद्यापही म्हणजे मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होऊन सुद्धा एकेवेळच्या चेंबूरच्या नाक्यावरचा नाऱ्या आजही जिवंत आहे. ती दहशत, ती दादागिरीची भाषा या सिंधुदुर्ग आणि कोकणच्या भूमीमध्ये वापरण्याचं काम जे करतायत त्यांना हे कोकणवासी रस्ता दाखवतील. आमच्या पक्षप्रमुखांना रस्ता रोखण्याची अवलाद आज तरी जन्माला आलेली नाही आणि आली तरी ती त्यांना कुठलीही जागा दाखवायची ही ताकद आमच्या शिवसैनिकांमध्ये आहे.
त्याचबरोबर राणेंकडून सातत्याने टीका केली जाते आहे की महाविकास आघाडीचे जे
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.